नाव सांग. उ तुझं नाव. ऋतूंची नावे सांग. इथं पुस्तकात दिलेत ना ही ऋतू, ही नावं सांग.
पाऊत उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हम्म. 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 हम्म.
चैत्र, सोमवार, मंगळवार, गुरुवार, गुरुवार नाही, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार.
सोमवार आहे. बुधवार. हां. हं. हां, जानेवारी.
जानेवारी जानेवारी पिनु पिनुई
मार्च. हां.
फेब्रुवारी, मार्च, फेब्रुवारी, एप्रिल, जुने, मे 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 जून, जुने अनत तपेन आटोवन नोयन दीपन.
मार्च. एप्रिल. मे. हां. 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 हम्म. आता काय कर, ही ही नावं सांग मला.
आंबे. काय?
ती फळांची नावे. ही काय आहे?
पाण्या.
काय आहे ते?
फन्न.
आंबा.
आंबा.
हम्म. असं बोट ठेवायचं. डाळिंब.
डाळिंब, टपूट.
पेरू.
फेनोकिनी, बनाना.
हं. चिक चिक्कू.
बनाना. चिकू.
हं. कांदा.
कांदा, बटाटा.
टोमॅटो.
टोमॅटो. काकड.
गाजर.
गार्डन.
हं. वटाणा.
वाटाणा, भिंडी.
हं.
म्हणजे ते भिंडी.
हं. आता पक्ष्यांची नावे सांग.
खेकी.
हं, हं. ही ही इकडे.
खेकी, गाणी, बट,
हं. हं.
तेल.
हं. कार.
कान, विमान.
हं. गुलाब.
गुबट.
गुलाब.
गुबट.
गुलाब.
गुबट.
हं. मोगरा.
मोका.
हं. झेंडू.
इंदू.
जास्वंद.
नाटगमन.
सूर्यफूल.
तुनेफुल.
आता ही सांग, पक्ष्यांची नावे सांग.
नाही.
हं.
टोपी वाला टोपी.
हं.
टोपी.
हं.
टोपी टोपी टोपी.
हे काय आहे?
पिंकी म्हणजे पिंकी आणायची.
हं. हां हां सांग.
खेत, सायकल, मोनई ए मनपी, तात, पॅन्ट, डान्सिंग, फॉर्मर,
हं. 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 पंप.
पंप.
हं. आता काय कर, मला अर्थ सांग. इंग्लिशमधील शब्दांचा अर्थ सांगायचा. हां. हं.
कम.
मिरर म्हणजे?
आटा.
डोअर म्हणजे?
दवटा.
विंडो म्हणजे?
खिडकी.
नाईफ म्हणजे?
टाकू.
नाईफ म्हणजे चाकू.
टाकू.
बिग म्हणजे?
मोठा.
स्मॉल.
छोटा.
स्मॉल म्हणजे?
छोटा.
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 आउट म्हणजे?
बाय.
इन म्हणजे?
मती.
गुड म्हणजे?
छान.
हं, चांगला. बॅड म्हणजे?
चांगला.
वाईट.
वाईट.
बॅड म्हणजे वाईट.
वाईट.
नाईफ म्हणजे चाकू.
वाईट. टाकू.
स्टँडअप म्हणजे
उता.
स्टँडअप म्हणजे उठणे.
उते.
सिट डाऊन म्हणजे बसणे.
खाणे. बट्टे.
फिंगर म्हणजे फिंगर म्हणजे बोट.
पोटा.
लेग म्हणजे पाय.
गुका.
लेग म्हणजे
पाय गुका.
स्टमक म्हणजे
पोट.
आईज म्हणजे
डोळे.
नोज म्हणजे टीथ म्हणजे हां दात.
नाक. किक.
टीथ म्हणजे हां टंग म्हणजे जीभ.
दात. टंग. जीभ.
चिक म्हणजे
गाल.
नेक म्हणजे नेक म्हणजे गळा.
निकमते. गला.
हां हँड म्हणजे हात.
बोटा.
हँड म्हणजे हात.
हात.
फोरहेड म्हणजे फोरहेड म्हणजे कपाळ.
कमल. कमल. कपाळ.
कपाळ. हेअर म्हणजे हेअर म्हणजे हेअर म्हणजे हेअर म्हणजे हेअर म्हणजे केस.
कपियो. डोक केटा केटा. केटा.
इयर म्हणजे
कान.
गुड.
बाय.
नाही, नंतर जायचं बाहेर. गाणं म्हण आता. गाणं म्हण. गाणं म्हण ना.
याने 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 पावता तुन पैसा देतो, पैसा जाणं खोटा पोट मोठा ना.
आणखीन?
तमुन बकत.
हां, चांदू मा
तमुन मामाच्या थांबा. तमुन तमु तमुना तमुना तमु बाकताय.
चांदू मामा चांदू मामा. भागलास काय? हम्म.
इमुन्या नपटापाय.
हम्म.
इमुने दान मामाचा.
झाड. लिंबोणीचे झाड.
नि इमी इमुटी दान मामा.
करवंदी.
कमुटी.
मामाचा वाडा.
किमोटी.
गुड. आता जॉनी जॉनी.
नाही.
हं.
याका याका तानी याका याका थानी माता बका बनी थानी दाव मका वावणे.
हां. बर, आणखीन?
आता नवता.
हां, आता अ आई म्हणायचं.
नाही. अ आ.
हं. अ हां अ.
अ. आ. अ. अ.
हां, म्हण ना पटकन.
अ आ.
हां.
E E O O क ए ए.
ए. ए.
I A I.
I. O.
O.
औ.
आउट.
हां.
आउट.
हां. अम आहा.
हा. ओ ए हो नाही.
ए बी सी डी म्हण. नीट बस.
अ ओ थोमा कानोती कन्याहन अनुती तटा थप्पटा थतो उन्या थाट दंपा दीपक दुती नमुतुते दिवे दिवे दीपक काय कानी कुंडल मुतियान.
शुभम करोती. दीपक. कानी कुंडल. हां. दिव्याला पाहून दिवा देवे
नमस्कार. टमाटा देवपती
देवापाशी उजेड पडला
उद्यापती बघ मुली येते दुनिया दुनिया पी येते.
विष्णूपाशी. हां हां, मला पण येत आहे. काय कर.
तुटी पिते.
हां हां हां.
मला उद्या
काय घ्यायचं उद्या?
मला आता घ्यायचं बजाना.
बड्डेला गिफ्ट घ्यायचं. बर, घेऊ. मांडी घालून बसा. हां. महाराष्ट्रात कित महाराष्ट्रात जिल्हे किती आहेत?
थर्टी.
नाव सांगा.
Akola Amanati Apanaka Upapa Tangobat Thopapur Gatnini Gondia Chandapur Jalgaon Nanded Thane Dhule Nandurbar Nanded Nagpur.
हां. हं. Palghar.
Palghar Pune Beed Banana Buldhana बनाना.
हं. Buldhana. हां. लातूर.
नाटून आपण नाटून पटदाऊ नाटून नागेन.
रायगड. हां हां. लातूर, रायगड, मुंबई.
मम्मी नाही.
मुंबई शहर.
मम्मी मम्मी
मुंबई शहर.
मम्मी ठेव.
मुंबई उपनगर.
मम्मी ठेवकर.
वर्धा, वाशिम, सांगली, सातारा.
वाटा वाटी ठाणे सिंधुदुर्ग.
हां हां हां.
थोपापूर गडचिरोली
सोलापूर आणि हिंगोली.
हिंगोली. तुला बी येत आहे.
हां, मला पण येत आहे. म्हण ना. आता काय राहिलं?
आता
एक होती आजी गाणं म्हण.
नाही, एक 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 वाटी आती.
शांत शांत. हां, हळू.
एक वाटी आती थोडी नांदी बाटी पत्ता बोका हाती हवत नाका.
परसात. वेलीवरती आजीला
नोपा हवत नाका.
हळूच देठ भोपळ्याची केली भाजी घेतली भोपळा गेला गुड.
कापा बाटी ताटात पोटात. तुला पियत
हां, आता जानेवारी.
नाही.
January, February, March, April, June, May, June, July, August, September, October, November, December.
May. तुझ्या हाताची बोटं मोज बरं किती आहेत बघ. हं.
तुझे तुझे हात.
बरं माझ्या हां. हं, हं.
एक, दोन, एकूण म्हणा पप्पानी
हं? हं? नाही लागले.
हे.
हां, ही मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच,
हां हां, पाच. आणि ह्या हाताची?
नऊ, सहा, आठ, सात, नऊ, आठ, दहा, नऊ, दहा.
सहा. हं? सात, आठ, हां, नऊ आणि दहा. तुझ्या हाताची मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां. हां. हं? गुड.
हा हा. अबे.